देवाभाऊने पडळकरांना झापले, पडळकरांचा ओरा बदलला, पडळकर नरमले, पडळकर आता पुन्हा तसं बोलणार नाहीत. शरद पवारांनी फडणवीसांना पडळकरांनी केलेल्या विधानाबाबत फोन केला आणि त्यानंतर सूत्र फिरली, अशी जवळपास आठ दिवसांखालचीच बातमी असेल ना. त्याच गोपीचंद पडळकरांनी पुन्हा एकदा टीकेचा कळस गाठला. जयंत पाटलांवरती केलेली खालच्या स्तरावरची टीका ही जयंत पाटील यांना कमी लेखत नाहीये, तर गोपीचंद पडळकर यांच्या वैचारिक बुद्धिमत्तेचं प्रदर्शन करते. गोपीचंद पडळकर आमदार कसे झाले आणि गोपीचंद पडळकरांचा बॅकग्राऊंड काय होता हे सांगण्यासाठी वेगळी कुठलीही टाइमलाईन सांगायची गरज नाहीये. गोपीचंद पडळकर यांच्यावरती मंगळसूत्र चोरीचा गुन्हा दाखल झाला होता, ती नुसती अफवा नाहीये. आणि त्यावरून डिवचलं आणि चिडवलं म्हणून तुम्ही उभ्या महाराष्ट्रातील कुणाकुणाचं तोंड गप्प करणार आहे? आम्ही तुमच्या कार्यकर्त्यांचा आणि जितेंद्र आव्हाडांच्या कार्यकर्त्यांचा आमने सामने येऊन राडा बघितला, तेही विधान भवनात. त्यावेळीही काय गोपीचंद पडळकर यांनी अधिवेशनात दिलगिरी व्यक्त केली, विषय मिटला. देवाभाऊंच्या वरद हस्ताने गोपीचंद पडळकर आणि आणखी सत्ताधारी पक्षातील जे जे नेते, जे जे आमदार वाचाळवीरपणा करत आहेत त्या त्या आमदारांना सावरता सावरता पुढे जाऊन देवेंद्र फडणवीसांचं राजकारण धोक्यात येईल. शरद पवार कधी नव्हे त्यांनी पहिल्यांदाच एखाद्या व्यक्तीने टीका केली म्हणून थेट मुख्यमंत्र्यांना फोन करून त्या विषयामध्ये हस्तक्षेप केला होता. गोपीचंद पडळकर म्हटले होते की जयंत पाटील हे राजाराम बापूंची औलाद वाटत नाही, काहीतरी गडबड आहे. इथून सुरुवात झाली होती. मोर्चे निघाले, रस्ता रोको झाले, आंदोलनं झाली, स्टेटमेंट्स आले. आम्ही गोपीचंद पडळकरांच्या वक्तव्याला समर्थन देत नाही असं सत्ताधारी म्हटले आणि नामानिराळे झाले. आजही पडळकर ज्या भाषेमध्ये बोलून गेलेले आहेत ते म्हटले की मी मंगळसूत्र जयंत पाटलांच्या कितव्या बायकोचे चोरले हे त्यांनी सांगावं, असं स्टेटमेंट करून गोपीचंद पडळकर यांनी जयंत पाटलांना अजिबातच नामोहरण किंवा त्यांच्यावर टीका केलेली नाही. जयंत पाटलांवरती टीका करण्याच्या नादात गोपीचंद पडळकर यांचं अपरिपक्वतेचं राजकारण दिसून येतं आणि एक फक्त नावाला असणारे राजकारणी कसा असू शकतो हे सुद्धा दिसून येतो. आता या पलीकडे जाऊन आणखी एक ट्विस्ट आहे बरं का. या राजकारणामध्ये कधी कुठल्या कोणत्या गोष्टी घडतील हे सांगता येत नाही. मधलं एक प्रकरण आठवतं, माजी मंत्री तानाजी सावंत यांचा मुलगा अचानक बेपत्ता झालाय, त्याचं कोणीतरी अपहरण केलंय अशा स्वरूपाच्या बातम्या आल्या. पुणे पोलीस आणि अख्खं पुणे पोलिसांची सिस्टीम कामाला लागली. आमच्यात कुठले वादच झाले नाही, असं असं घडलं होतं, असं असं घडलं आणि तिथून पुढे तो गायब झाला. मुलगा कुठे चालला होता? बँकॉकला. कुठे? फिरायला. कारण काय? रागातून. पण तानाजी सावंतांनी कसं रंगवलं?
की आपल्या मुलाचं अपहरण झालंय. राजकारणी लोक दिसतात एक, करतात एक आणि असतात एक. तानाजी सावंतांचं ते एक साधं उदाहरण मी तुम्हाला दिलं. जे आमदार कुठेच नाहीयेत, जे त्यांच्या मतदारसंघातील कामांमुळे चर्चेत नाहीयेत, जे आमदार फक्त आणि फक्त टीका करण्यासाठी पक्षात आहेत, अशा आमदारांना मोठं व्हायचंच यासाठी असतं की ज्यावेळी ते दुसऱ्यांवरती टीका करतील. Gopichand Padalkar, अमोल मिटकरी, नितेश राणे फक्त टीका करून हे नेते मोठे होत आहेत का असा प्रश्न तयार होतो. या पलीकडे जाऊन सांगते की जे माजी आमदार आहेत समजा, किंवा आजी असतील, काही माजी असतील, यांना सुद्धा राजकारणामध्ये जर जिवंत राहायचं असेल तर हे स्वतःवर टीका करा अशा स्वरूपाची सुद्धा माहिती बातम्यादारांना देत असतात. काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करायचं का, चर्चेत आलं पाहिजे. जे माजी आमदार आहेत तेही काहीतरी वादग्रस्त वक्तव्य करतात, त्यांना माहिती आहे की आपल्या वक्तव्याला धागाही नाही आणि दोराही नाहीये, पण तरीही ते वक्तव्य त्यांना करायचं असतं का? राजकारणात जिवंत राहायचं असतं. आणि याच राजकारणामध्ये जिवंत राहण्याच्या परिस्थितीमध्ये सत्ताधारी भाजप पक्ष स्वतःला गमावून बसेल का? लडाखमध्ये जे झालंय, ज्यांची जी परिस्थिती समोर आली त्या लडाखपासून ते आता महाराष्ट्रापर्यंत जे वेगवेगळे वातावरण तयार होत आहेत, ही भाजपची अस्तित्वाची लढाई नाही तर दुसरी कुठली लढाई असा प्रश्न तयार होतो. मणिपूर जळत होतं, चुप्पी. बिहारमध्ये आता लाडक्या बहिणींसाठी पुन्हा दहा दहा हजार मिळणार, चुप्पी. महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली, आमच्या राज्याचे अर्थमंत्री म्हणतात हा पैशाचं सोंग घेता येतं का, चुप्पी. म्हणजे कपाती संदर्भातील अजून बातम्या येत आहेत, या संदर्भातील थेट माहिती समोर आलेली नाहीये. मात्र शेतकऱ्यांचेच पैसे मारून शेतकऱ्यांनाच पैसे द्यायचे अशा पद्धतीचं वॉर जे आहे ते सोशल मीडियावरती सुरू झालंय. त्यामुळे प्रश्न असा तयार झालेला आहे की आता पवारांचा होणारा हस्तक्षेप, पडळकर जे नामानिराळेच राहतील आणि फडणवीसांनाच हटवायच्या हालचाली सुरू होतील का असा प्रश्न तयार झाला. देवेंद्र फडणवीसांना शेतकरी प्रश्नांबाबत संवेदनशीलता दाखवताही येत नाहीये. तुम्ही पूर पूरग्रस्त भागांमध्ये दौरे करत असतात, लोकांचा आक्रोश असतो, लोकांच्या भावना असतात. त्यांनी तुमच्यावरती एक प्रश्न उपस्थित केला तर तुम्ही त्याला राजकारण म्हणता, तुम्ही त्यांना विरोधकांची माणसं म्हणता. ज्यावेळी तुम्ही एखाद्या ठिकाणी वादग्रस्त, पूरग्रस्त अशी परिस्थिती तयार झाली, भावना समजून घ्या ना, संवेदना समजून घ्या. तुमच्या बोलण्यात ॲटिट्यूड झळकतो, हा बाबा कळतंय कळतंय, हा ऐकतो हा ऐकतो. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तो ॲटिट्यूडपणा जो आहे तो देवेंद्र फडणवीसांचा दाखवून देतात आणि त्यामुळे आणखी लोकांचा रोष वाढताना दिसतोय. या सगळ्या परिस्थितीमध्ये जर आता महाराष्ट्रातील वातावरण इकडे अहिल्यानगरमध्ये हिंदू मुस्लिम सुरू झालं, अहिल्यानगरच्या बाहेर जर वेगवेगळ्या ठिकाणी बघितलं तर पूरस्थिती निर्माण झाली. तिकडे जयंत पाटलांच्या बाबत पडळकर वादग्रस्त बोलतायत. हे सगळं निवडणुका तोंडावर ठेवून जर घडत असेल तर या निवडणुकीमध्ये बाजार हा सत्ताधाऱ्यांचाच उठू शकतो. कारण दिसताना दिसतंय शिंदे अंडरग्राऊंड आहे, अजित पवार समोर येत नाही आणि फडणवीसांना जमवून घेता येत नाहीये. त्यामुळे हे सगळ्या ज्या आत्ताच्या घडीला निर्माण झालेल्या परिस्थिती आहेत ते येत्या काळामध्ये कोण कुणाला डुबवणार हे पाहावं लागणार आहे. शरद पवारांनी मागच्या वेळी पडळकरांच्या विधानामध्ये हस्तक्षेप केला होता, यावेळी पवार शांत बसतील असं दिसून येत नाही. त्यामुळे आता हालचाली वरच्या लेवलच्या होत्या. पडळकर त्यांचं स्वतःचं राजकारण जिवंत ठेवण्यासाठी हे जर करत असतील तर पडळकरांना लॉंग टर्मचं भविष्य नक्कीच नाहीये असा देखील चर्चा आता सुरू झाल्या. या सगळ्या घडामोडींवरती तुम्हाला काय वाटतं? पडळकरांनी जे वक्तव्य केलेले आहे त्या वक्तव्याबाबत एकतर त्या आमदारांनाच निलंबित केलं पाहिजे की काहीतरी देवाभाऊनी ठोस असा निर्णय घेतला पाहिजे? कमेंट सेक्शनला व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.